आमदार इंद्रनील नाईक यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमांनी साजरा करण्यात आला. यावेळी 200 महिला बचत गटांना गृहनिर्माण आर्थिक सक्षम करण्यासाठी आटाचक्की आणि मसाला कांडप यंत्राचं वाटप करण्यात आलं. यावेळी जिल्हा परिषद आणि नगर परिषदेतील 2000 विद्यार्थिनींना सुकन्या समृद्धी योजनेअंतर्गत प्रत्येकी 250 रुपये प्रोत्साहन निधी भरून बँक खाते उघडून पासबुकचं वितरण करण्यात आलं. 100 गरजू विधवा महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी शिलाई मशीनचं देखील वाटप करण्यात आलं. कार्ला रोडवरील भव्य प्रांगणात आयोजित या कार्यक्रमात राज्याच्या महिला आणि बालकल्याण मंत्री अदिती तटकरे, उपस्थित मान्यवर आणि सर्वसामान्य नागरिकांनी आमदार इंद्रनील नाईक यांना शुभेच्छा दिल्या. ज्ञानेश्वर मेटकर, 3D news, Pusad.
नमस्कार, 3D न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. 3D news आता संपूर्ण महाराष्ट्रभर. 3D न्यूजमध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या 3D news चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा.